नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव वाढलेले आहेत. बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7900 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरू करण्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज 3 जुलै 2024 रोजीचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस 7905 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा, तसेच पुढील पावती मानवत येथेच बघा शेतकरी पिंपळगाव या ठिकाणचे आजचे सुपर क्वालिटी कापूस 7900 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा मानवत येथे. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस 7910 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दराने गेलेला आहे. तसेच पुढील पावती बघा कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आजचे 3 जुलै 2024चे बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस 7985 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दराने गेलेला आहे.